नमस्कार, आनंद जाधव, एपी क्राईम न्यूज, बारामती. बारामतीमध्ये गटरीचं पाणी लोकांना पिण्यात येत होतं अशी बऱ्याच लोकांची वरड आली. वरड आल्यानंतर मी पाहणी केली. पाहणी करत असताना बारामतीमध्ये बारामतीमध्ये जळूचीमध्ये जळूच्या साठवण तलावाच्या शेजारी पाण्याची पाईपलाईन फुटली होती. पाण्याची पाईपलाईन गटरीच्या पाण्यामध्ये फुटली होती आणि शासकीय अधिकारी ह्यात लक्ष देत नव्हते. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी, कार्यकारी अभियंता यांना मी पुण्याला मोबाईलवरून कॉन्टॅक्ट करून त्यांना लवकरात लवकर पाण्याची गळती थांबवायला सांगितले. आणि पाणी थांबवत असताना त्याची शूटिंग काढली. शूटिंग काढत असताना असं त्यात दिसून आले की बारामतीमध्ये गटरीच्या पाण्यामधनं पाईपलाईन टाकलेले आहेत बारामतीमध्ये आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी जाणून बुजून लोकांना पाणी पाजत आहे. आणि बारामतीचे मुख्य अधिकारी शिवसाहेब ह्याला ह्यांना सुद्धा सुद्धा माहीत आहे. माहीत असताना सुद्धा ही चुकीचं पाणी लोकांना गटरीचं पाणी पाजत आहे. आज दुष्काळ परिस्थिती आहे आणि म्हणतात की दोन दिवसात पाणी तुम्हाला सोडलेलं आहे. दोन दिवसात पाणी का सोडलं आहे का तर कॅनलला पाणी नाही. खरी परिस्थिती अशी की जळूचीमध्येच खरं पाणी पाईपलाईन लिकेज होऊन वाड्याला पाणी जात होतं. आज आम्ही लाईव्ह शूटिंगसुद्धा काढलेलं आहे आणि शिवसाहेबांना मेसेज केलेले आहेत, तरी शिवसाहेब ह्याच्याकडे लक्ष देत नाहीत. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी लक्ष देत नाहीत. कार्यकारी अभियंत्याला फोन करून सांगितलं, ते म्हणतात बारामतीतल्या अधिकाऱ्यांना कॉन्टॅक्ट करा. बारामतीतल्या अधिकाऱ्यांना कॉन्टॅक्ट केल्यानंतर ते म्हणतात वेळच नाही आमच्याकडे लिकेज काढायला. अशी चुकीची कामं बारामतीमध्ये चाललेली.